कराड नगर परिषद निवडणुकीसाठी आता रंगत वाढू लागली आहे. प्रभाग क्रमांक 13मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आशुतोष डोबल व स्मिता हुलवान यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी दैत्य निवारणी परिसरातील रणजित टावर्स परिसरातील मतदारांची घरोघरी जाऊन भेट घेतली व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक पावसकर यांना प्रभाग क्रमांक 13चे आशुतोष डोबल, स्मिता हुलवान यांना प्रचंड मताने विजय करून देण्याचे आवाहन केले आहे. पाहूया त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते.
भागातल्या विषयी काय सांगाल?
आज वॉर्ड क्रमांक 13मध्ये आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला. बऱ्यापैकी स्मिताताई हुलवान असतील, त्याचबरोबर आशुतोष दादा डोबल असेल, यांच्या माध्यमातून घर टू घर संपर्क झालेला आहे. या दोघांचं पण बघितलं आपण तर कामाचं माध्यम मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक घराशी नाळ जोडली गेलेली आहे. मला असं वाटतं की ह्यामध्ये लोकांना आनंद आहे की हे दोन्ही उमेदवार ह्या ठिकाणी उभे आहेत. या 13 नंबर वॉर्डामध्ये भरघोस मतांनी येथील नागरिक विजयी करतील. हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा वॉर्ड आहे. मला असं वाटतं की विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या प्रभागातील सर्व नागरिक मतदान करतील आणि भरघोस मतांनी या दोघांना पण विजयी करतील. त्याचबरोबर पावसकर अण्णांना पण, म्हणजेच नगराध्यक्ष पदाला पण या ठिकाणी भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांना पण मोठ्या प्रमाणात यश या ठिकाणी मिळेल.
त्याला महत्त्वाचं काल चौरंगी आता लढत निश्चित झालेली आहे. इथं एकतर्फी निवडणूक म्हणजे भाजप जिंकतंय असं साधारणतः चित्र एकंदरीत दिसतंय. तुमचा
तुम्ही जर कराड शहरामध्ये फेरफटका मारला तर लक्षात येईल की तुम्हाला प्रत्येक नागरिकाला, म्हणजे प्रत्येक समाजातील घटकाला असं वाटते की पावसकर अण्णा म्हणजे आम्ही स्वतः उभं आहे. त्यामुळं समाजामधून प्रतिसाद तर आहेच, परंतु लोकांच्यात असं लक्षात येते की लोकांच्या बोलण्यातून की विकासाची खऱ्या अर्थानं गंगा जर कुठं व्हाईल तर कराड शहरामध्ये व्हाईल. कारण त्याचं असं आहे की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. कराड दक्षिणचे आमदार, कार्यसम्राट आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले या 11 महिन्याचा जर तुम्ही कालखंड बघितला तर मोठ्या प्रमाणात निधी या कराड शहरासाठी आणलाय. मी कालच एका बाईटमध्ये म्हणलं की आम्हाला नारळ फोडण्यात रस नाही, परंतु 100% कामं पूर्णत्वास, कामं आणण्यास आणि पूर्णत्वास नेण्यास आम्हाला 100% रस आहे आणि तो 100% ह्या बॅकलॉग जो आहे तो 100% भरून निघेल या कराड शहरात.
Thank you, thank you, धन्यवाद.